आपण आलो माळशिरस तालुक्यातील मौजे khandali येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी. या शाळेच्या वतीने एक अनोखा असा उपक्रम या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. आनंदी बाजार या ठिकाणी आज भरवण्यात आलेला आहे. मात्र त्याची संकल्पना काय आहे हे या शाळेचे मुख्याध्यापक आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊ की कशा पद्धतीने ही संकल्पना मांडली आणि काय विद्यार्थ्यांचा उद्देश आहे.
अ, आमच्या शाळेच्या वतीनं आम्ही नेहमीच विविध उपक्रम राबवत आहोत. आज या ठिकाणी आनंदी बाजार दिवस हा उपक्रम राबवण्याचा उद्देश मुलांना आकडेमोड व्हावी, व्यवहारात ज्ञान व्हावं, पैशांचा हिशोब त्यांच्या लक्षात यावा आणि बाजारामध्ये आपण गेल्यानंतर ज्या ज्या वस्तू मिळतात त्या वस्तूची किंमत, ती वस्तू आपण कितीला मागावी आणि घ्यावी ज्ञान त्यांना व्हावं, यासाठी हा आम्ही उपक्रम राबवलेला आहे. यामध्ये आमच्या शाळेतील मुलं, त्यांचे पालक, ग्रामस्थ हे उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. प्रथम शाळेच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आमच्या गावाचं वैशिष्ट्य असं की या गावामध्ये बाजार अ, होत नाही. तेही अ, या बाजाराच्या निमित्तानं लोकांपर्यंत द्यावा आणि बाजाराचा दिवस पण या ठिकाणी साजरा होईल या संकल्पनेतून हा आमचा उद्देश आहे. मुलांनी आपल्या शेतातील ज्या वस्तू आहेत,
आज एवढा मोठा प्रतिसाद गावकऱ्यांचा भेटतोय, काय सांगाल?
अ, आमचं गाव नेहमीच शाळेच्या बाबतीत आजपर्यंत शाळेला सहकार्य करत आहे. उत्स्फूर्तपणे प्रत्येक ठिकाणी ते आम्हाला दिलेले सहभाग त्या ठिकाणी दाखवत आहे. आम्ही सव्वीस जानेवारीला सर्व गावात समोर आवाहन केलं होतं की आम्हाला आठवडा बाजार हा उपक्रम घ्यायचा आहे. सर्व पालक, ग्रामस्थ, गावातील नागरिक यांनी उपस्थित राहावं. पण सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. बरेच पालकसुद्धा या ठिकाणी बाजारामध्ये वस्तू घेऊन आलेले आहेत. सर्वांचे मी शाळेच्या वतीनं आभारी आहे. सर्वजण आम्हाला सहकार्य करत आहेत आणि आमचा हा आठवडा बाजार उपक्रम सर्वांना कौतुकास्पद वाटत आहे. आपण या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्याही शाळेचे आभारी आहे.
काय सांगाल बाजाराबद्दल?
बाजारात आमचा आज हा आनंदी बाजार दिवस आहे. आनंदी बाजार हा दिवस उपक्रम आम्ही विद्यार्थ्यांच्या पुढे व्यावसायिक शिक्षण त्यांना मिळावं, आताच आमच्या शाळेतील मुख्याध्यापकांनी जे काही मत मांडलेलं आहे, व्यावसायिक शिक्षण मिळावं यासाठी आम्ही त्यांना ही पूर्व संकल्पना देत आहे आणि यातून मुलांना आनंद मिळणारच आहे, म्हणून आनंदी बाजार असं आम्ही त्याला नाव दिलेलं आहे. आणि ह्याची पूर्वतयारी करत असताना पूर्ण आमच्या खंडाळीतील पूर्ण शिक्षक शिक्षकांनी मुलांकडून पूर्वतयारी करून घेतलेली आहे, पालकांशी संपर्क साधलेला आहे. यात तुम्ही कसं स्वतःला प्रेझेंट करू शकाल आणि काय करू शकाल याबद्दल आम्ही त्यांची तयारी करून घेतलेली आहे आणि यात आमचे पूर्ण शाळेतले शिक्षक सहभागी आहेत.
काय सांगाल तुम्ही बाजाराबद्दल? विक्री
प्रथमतः तर अतिशय म्हणजे चैतन्यपूर्ण वातावरण दिसत आहे बाजारामध्ये. एक वेगळा उत्साह या निमित्ताने शाळेमध्ये भरलेला आहे आणि कुठेतरी पट उपस्थिती वाढवण्यासाठी याचा आम्हाला नक्कीच फायदा होईल. शाळेचं नाव लौकिक आमचं अजून उत्तरोत्तर वाढत, अगोदरच आमच्या पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये शाळेचं नाव आहे आणि असे विविध उपक्रमाद्वारे अजूनच चांगलं आमच्या शाळेची प्रचिती सगळ्यांना येईल, शाळेचं नाव होईल आणि नक्कीच शाळेचा पट वाढेल.
त्याचबरोबर आपल्या सोबत गावचे उपसरपंच देखील आहेत. काय सांगाल, आज या ठिकाणी आनंदी बाजार भरला, काय सांगाल?
तर आपल्या khandali andi_bajar गावामध्ये प्राथमिक शाळा आहे. प्राथमिक शाळेमध्ये तिथले जे शिक्षक आहेत ते त्या शाळेमध्ये प्रत्येक वेळेस नवनवीन उपक्रम या ठिकाणी राबवत असतात. आज शासनाच्या योजनेच्या म्हणून आठवडे बाजार या ठिकाणी आयोजित केला जातो. आमची ग्रामपंचायतच्या माध्यमातून पंचायत समितीच्या माध्यमातून सगळं या ठिकाणी आम्ही सहकार्य करीत असतो. आज या ठिकाणी हा आनंद बाजार भरवला. आज विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी आणि पालकांना पण त्याचं लक्षात आलं पाहिजे की आपला मुलगा आज व्यावहारिक ज्ञानामध्ये या ठिकाणी चांगला झाला पाहिजे. आज या ठिकाणी सगळ्या शिक्षकांच्या माध्यमातून या ठिकाणी हा आनंद बाजार आयोजित केलेला आहे. मी तर या शिक्षकांकडे विनंती केलेला आहे की हा उपक्रम पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदा आपल्या शाळेमध्ये झाला पाहिजे. विद्यार्थ्यांना आज व्यावहारिक ज्ञान कमी आहे आणि त्यांच्या ज्ञानात भर पडावी यासाठी या ठिकाणी हा उपक्रम राबवलेला आहे. त्याचबरोबर त्या शाळेमधील आपल्या श्रीमती हिंगरे मॅडम यांनी विद्यार्थ्यांसाठी एक उपक्रम राबवला होता की पुस्तकाच्या माध्यमातून शब्दाची गोष्ट म्हणून, त्यालाही या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मुलांनी स्वतःहून या ठिकाणी आपल्या गोष्टी त्या पुस्तकामध्ये शब्दामध्ये व्यक्त केलेल्या आहेत. अतिशय सुंदर पुस्तक आहे. मी गावातील सगळ्या लोकांना विनंती करेन की आपल्या ज्या मराठी शाळेमधील ज्या मुलांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे तर ते पुस्तक सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतलं पाहिजे.
बाजार भरला, कसं वाटतंय बाजारामध्ये आज तुम्ही विक्रेता आहात? गावकऱ्यांचा प्रतिसाद, विक्री वगैरे झाली आहे सकाळपासून चांगली? सोबत आनंदी बाजारामध्ये काही पालक खरेदीसाठी आले. काय सांगाल, आज तुमचा विद्यार्थी व्यवहार ज्ञान शिकण्यासाठी या शाळेने एक अनोखा असा उपक्रम घेतला आणि या तुम्ही एक ग्राहक म्हणून आला, पालक म्हणून आहात तुम्ही, ग्राहक म्हणून काय वाटतं आज?
कसं आहे, शाळेमध्ये म्हणजे गावामध्ये बाजार नसल्यामुळं मुलांना फार आनंद आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळं चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि मुलांना बी व्यावहारिक ज्ञान अं, भरपूर प्रमाणात भेटतं. असा बाजार कुठल्या म्हणजे असा शाळेचा नसल्यामुळे चांगले.
तुम्ही खरेदी केली का आज बाजारात?
नाही, मी अं, कांदे.
आज बाजारात आलाय, काय सांगाल, खरेदी झाली?
हो, खरेदी करतोय ना. आज दोन मंडळी आलोय, सध्या चालू आहे आणि अतिशय आनंद होतो की आमच्या khandali प्राथमिक शाळेमध्ये केव्हाच अजूनपर्यंत आम्हाला तर कळालं नाही की अजून बाजार भरला आहे की काय.
हा,
आज इतका इतका आनंद होतोय की कमीत कमी प्राथमिक शाळेतून जर त्या महिन्यातून कमीत कमी एक वेळा किंवा आठवडा बाजार भरावा एवढी आमची अपेक्षा आहे. आम्ही आता
दररोज बाजार भरवला जातो की गावात पहिल्यांदाच बाजार होतो, काय सांग?
कारण नाही ना, भरलेलंच नाही ना. असतात मंडळी वगैरे असतात, पण इथला आनंद वेगळाच.
लहान मुलांकडून
मुलं हा लहान मुलांकडून आनंद वेगळाच. त्यांना समजतंय, समज येते या की किती रुपयाचं घेतलं आणि किती रुपये माघार घ्यावे. कमीत कमी त्यांना गणिताचं तर ज्ञान त्यातून समजून येईल अशी माझी अपेक्षा.
आनंदी बाजारातून व्यवहार ज्ञानामध्ये नक्कीच भर पडेल असा आशावाद पालकांकडून आणि शिक्षकांकडून व्यक्त केला जात आहे. AS NEWS MARATHIसाठी मी अमोल साठे.